शिर्डीत साईबाबा संस्थानच्या गुरुपौर्णिमा उत्सवाला उत्साहात प्रारंभ झालाय. आज उत्सवाचा पहिला दिवस आहे. साईबाबांच्या प्रतिमेची आणि साई ग्रंथांची मिरवणूक काढण्यात आली आहे. उद्या उत्सवाचा मुख्य दिवस असून उत्सवाच्या मुख्य दिवशी साई मंदिर रात्रभर दर्शनासाठी खुले ठेवण्यात येणार आहे. 3 दिवसीय उत्सवानिमित्त लाखोंच्या संख्येने साई भक्त साई नगरीत मांदियाळी करणार असून साई भक्तांच्या सेवेसाठी साई संस्थान सज्ज झालंय. गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त साई भक्त सुभापई यांच्या देणगीतून साई मंदिर आणि परिसरात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. उत्सवाच्या पहिल्या दिवशी साई मंदिर परिसरातून तयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील मोठ्या उत्साहामध्ये 3 दिवसीय गुरुपौर्णिमा उत्सवाचं आयोजन साई संस्थानच्या वतीने करण्यात आलं आहे आणि आजपासून गुरुपौर्णिमा उत्सवाला सुरुवात झाली आहे. आज उत्सवाचा पहिला दिवस होता. आज साईबाबांच्या पहाटेच्या काकड आरतीनंतर साईबाबांच्या फोटो आणि ग्रंथाची मिरवणूक निघाली आणि त्यानंतर गुरुपौर्णिमा उत्सवाला भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली आहे. गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त लाखोंच्या संख्येने साई भक्त जे आहेत ते साईनगरीमध्ये दाखल झाले आहेत आणि साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी मांदियाळी करतात. आपल्यासोबत काही साई भक्त देखील आहेत बोलण्यासाठी, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आपण साई भक्त आहात, गुरुपौर्णिमेचा उत्सव आहे, आपण साई दरबारी आले आहात, काय सांगाल?
खूप छान वाटतंय आम्हाला. खूप आज हा पावन पर्व आहे हे गुरुपौर्णिमेचं. आम्हाला खूप छान वाटतंय. आम्ही सौदी अरेबियावरनं आलो आहे भारतात एक महिन्यासाठी आणि दरवर्षी इकडे येतो. यावेळेस आम्हाला गुरुपौर्णिमेला यायला मिळालं. खूप छान वाटतंय. इथलं सगळ्यांचा आनंद ओसंडून वाहतोय.
उद्या साई भक्तांकरिता साई मंदिर जे आहे ते रात्रभर खुलं असणार आहे. साई भक्त जे आहेत ते देशविदेशातून या ठिकाणी गुरुपौर्णिमेनिमित्त साईबांना गुरु मानून आपल्या साई दरबारी हजेरी लावत असतात. पालख्या देखील साईंच्या नगरीमध्ये दाखल होत असतात. 3 दिवसीय या गुरुपौर्णिमा उत्सवाची सुरुवात आज भक्तिमय वातावरणात सुरू झाली असून 3 दिवस मोठा जल्लोष, मोठा उत्साह साई भक्तांमध्ये साई नगरीमध्ये असणार आहे. कुणाल जमदाडे, zee 24 taas, shirdi, Ahmednagar.